नमस्कार, आज आपण एका वेगळ्या पद्धतीचे अळू वडी बनवणार आहोत. त्यासाठी इथे अळूची पानं घेतलेलं आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतले. त्याच्यामधले असे शीर असतात ते शीर काढून घेणार आहे. हे बघा, ह्या शिरेमध्ये खाज असते. पानं मी बारीक चिरून घेणार आहे म्हणून हे शीर काढून टाकणार आहे. इथे बघा, असं शीर काढून घेते. जशी मोठी शीर होती ती काढलेला आहे. आता ही पानं बारीक अशी चिरून घ्यायचं आहे. ह्या आधीसुद्धा एक अळूवडीची व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे असं बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. इथे बघा, मी सगळी पानं असं चिरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाच सहा पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं आणि दोन मिरच्या घेतलेत. ते खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे बारीक असं. इथे बघा, या पानांमध्ये एक वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी अशी कुरकुरीत होतात. ह्याच्यामध्ये कुटून घेतलं होतं आले लसूण मिरचीचा ठेचा घालू. इथे बघा, मीठ घालायचं आहे चवीपुरतं, अर्धा चमचा लाल तिखट, धने जिरे पूड अर्धा चमचा, पाव चमचा हळद, एक पाव चमचा गूळ घातलेला आहे आणि चिमूटभर हिंग घातलं आहे. पाव चमचा ओवा घेतलेला आहे, त्याच्या हातावर चुरून घालायचं आहे. इथे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, एक ते दोन चमचा चिंचेचं कोळ घालते. बारीक चिरलेले कोथिंबीर घालू. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालून हे आता मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ पण नाही करायचं आहे. ह्याला आता मळून घेऊ हाताने. इथे बघा, मी एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि याचा असं रोल करून ठेवायचं आहे. आपण कोथिंबीर वडी बनवतो तसं आता उकडून घ्यायचं आहे त्याला. एका भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे चाळण ठेवून पंधरा ते वीस मिनटं असं उकडून घेऊ. तेव्हा वीस मिनटं झालेले आहेत, त्याला काढून घेऊ. वडीसुद्धा गार करून घेतलेला आहे आणि हे वडी गार झाल्यानंतर असं छान कट होतात. तर आता कट करून घेऊ. एकदम पातळ पण नाही आहे, एकदम असं जाड पण नाही असं करायचं आहे.
इथे बघा, हे सगळे वडी मी असं कट करून घेतलेलं आहे. हे असं पातळ कट केल्यामुळे वडी छान भाजतात आतपर्यंत. हे काय इथं पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल घालू. तुम्ही याला तळून पण घेऊ शकता. दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. इथे बघा, दोन्ही बाजू खरपूस असं भाजून घेतलेलं आहे, काढून घेऊ. ह्या आधीसुद्धा एक मी वडीची अशी अळू वडीची व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, वडी बनवून तयार आहेत. तुम्ही पण करून बघा. जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम अशी खुसखुशीत झालेल्या आहेत.